मला सांगा, हवेला वजन असते का?
हो.
का बर? माहित आहे कोणाला?
नाही. नाही.
तर मी तुम्हाला आता एका प्रयोगावरून सांगेन. आता श्लोक हे तुम्ही सर्व विद्यार्थ्यांना सांगितलेलं बरोबर आहे, हवेला वजन असते. जर मला सांगा, ह्या बाजूला ना फुग्यात हवा न भरता इकडं फुगा तसंच अडकवला तर दोन्ही बाजूला समान होईल ना?
हो.
नाही.
कोण नाही म्हणत? कसं?
एका एका फुग्यात वजन भर हवा भरलेली आहे, एका फुग्यात नाही.
जर मला सांग, दोन्ही फुग्यात हवा नसेल तर?
ते ते समानच होते, ते समानच राहते तिथे.
हा, मग मी काय म्हणाल तर आता आपण एका फुग्यात हवा व एक फुगा न एका फुग्यात हवा नाही आहे, मग हवेचा वजन असतो का नाही? गुड. चला, मी आता तुम्हाला दुसरा प्रयोग सांगतो. हे आहे दोन काचाचे ग्लास. आता मी ह्यात बटाटा टाकल्यावर बटाटा डुबला. डुबला ना?
सॉल्ट.
आता मी ह्यात बटाटा काढला.
ओके.
आता हे काय? मीठ.
सॉल्ट.
मीठ. तर मी मिठांना मीठला या दुसऱ्या डब्यात टाकेल
बर.
तर काय होईल? कुणाला काय वाटतंय?
हे बटाटा वर येते. बटाटा वर येतोय.
का बर?
त्यामध्ये ते मिठामुळे ते वर येत.
बघायचं आपण एकदा तयार एकदा करून.
हो.
पहिला मी याला मिक्स करून घेऊ.
हो.
पाण्याचा कलर बदलला का नाही? आपल्याला मिठाचं प्रमाण कमी पडले. रंगले ना? आता पाहिलाच मिठाचा किती वापर आहे. मिठामुळे तर आपला प्रयोग झाला. मिठामुळे काय झालं?
पाणी.
राईट. आता मी तुम्हाला.